श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं सांगलीत अनाज प्रस्तुत स्वर दीपोत्सव रम्य दीपावली संध्या कार्यक्रम हा गाण्याचा बहारदार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मराठी भावगीत, भक्तिगीत आणि चित्रपट गाण्यांच्या बहारदार कार्यक्रमास प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शेखर इनामदार यांच्या अध्यक्षतेखाली खरे क्लब हाऊस, धामणी रोड इथं हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचा शुभारंभ सौ शर्वरी शेखर इनामदार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. सांगलीत गेली अनेक वर्ष धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या श्रीराम प्रतिष्ठान मार्फत सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असून या संपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजनाची जबाबदारी महिलांना देण्यात आली आहे, अशी माहिती यावेळी अध्यक्ष शेखर इनामदार यांनी दिली. दीपावली संध्या कार्यक्रमामध्ये संयोजक सुधीर माने व सुभाष पाटील, रंजना सुधीर माने गायक, तनिष्का सुधीर माने, कीबोर्ड वादक अविनाश इनामदार, तबलावादक राम चौगुले, हँडसोनिक रिदम पॅड किरण ठाणेदार, परकशन वादन Vinod Sawant, violin Kedar Gulavani, bass guitar Uddhav Jadhav, बासरी वादक सचिन जगताप, ढोलकी वादक समर्थ कांबळे, कीबोर्ड केदार सांभारे, निवेदक सांगलीकरांनी आर जे विकास नाईक आदी कलाकार व समस्त सांगलीकरांनी कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे आयोजक श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष पृथ्वीराज नाना पाटील, धनेश कातगडे, चंद्रकांत घुनके, शशिकांत टेके, योगेश कापसे, अमित गडदे, संजय कुलकर्णी, रोहित जगदाळे, सुहास ऐवळे, श्रीकांत वाघमोडे, दरिबा बंडगर, रवींद्र ढगे, प्रसाद वळकुंडे, दीपक वायदंडे, विनायक सिंहासने, सविता मदने, भारती दिगडे, अजय देशमुख, अप्सरा वायदंडे, रौनक शाह, अजय लोखंडे, विशाल भगत, शरद नलवडे यांच्यासह अन्य प्रतिष्ठानचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमास सहप्रायोजक म्हणून श्री राज जैन व धनाजी दबडे लाभले.
आज शर्वरी इनामदारांच्या हस्ते उद्घाटन करण्याचा हेतू वेगळा होता, राजकीय लोकांना तो वेगळा वाटेल, परंतु मी कायम सांगितलेलं आहे की राजकारणामध्ये शेखर इनामदार पहिला आणि शेखर इनामदार माझ्या घराण्यातला शेवटचा असेल, कुणीही राजकारणात येणार नाही. परंतु महिलांना व्यासपीठ तयार करायचं एक माझं संकल्पना, यातून आम्ही पन्नास युवक सातत्याने काम करतो, परंतु दरिबा बंडगरची मिसेस कोण, श्रीकांतजी कोण, ते अनेक वर्ष आपण एकत्र काम करतोय. चंदू गुंके सारखा माणूस, संजू सारखा माणूस, आम्ही सातत्याने एकत्र काम करतोय, परंतु ह्या महिला कुठेतरी पुढे यायला पाहिजे. आमच्या बरोबर काम करत श्रीराम प्रतिष्ठान आणि करताय काय नेमकं, त्या महिलांना पण आज लक्षात आलं असेल की आमचे तुमचे नवरे किती चांगलं काम करतायत आणि चांगल्या पद्धतीनं समाजासमोर जात आहेत, हे सुद्धा या ठिकाणी दाखवायची इच्छा माझी भारतीताई होती.
त्यामुळं इथून पुढचे कार्यक्रम हे महिलांनी करायचे, सांस्कृतिक स्पोर्ट्स वगैरे असतील ते आम्ही पुरुषांना करू. आणि प्रत्येक महिलाला पण त्या ठिकाणी तिथे येऊन काम करता आलं पाहिजे लोकांच्या समोर, कारण सगळ्यात नारी शक्ती फार मोठी आहे. आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकारणामध्ये काम करत असताना दोन घटक महत्वाचे आहेत रौनकबाई, एक महिला आणि एक युवा वर्ग.